आजचा व्हिडिओ बांधकाम कामगारांसाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. जर तुम्ही काही काम करत असाल तर ते काम बाजूला ठेवून आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला स्किप करू नका, कारण आजच्या व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर नक्कीच तुम्हाला दिवाळीला बोनस मिळणार आहे. आणि बोनस हा एक आणि दोन हजाराचा नसणार आहे, बोनस हा संपूर्ण दहा हजार रुपयांचा असणार आहे व सर्व बांधकाम कामगाराला हे पैसे मिळणार म्हणजे मिळणारच आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. याचा अर्ज कसा करायचा, पात्र कोण आहे, अपात्र कोण आहे व कागदपत्रे कोणते लागतील. कागदपत्र खूप सोपे आणि साधे आहेत, खूप महत्त्वाचे कागदपत्र लागणार नाहीत. ते संपूर्ण मी तुम्हाला आजचे अपडेट तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमची दिवाळी ही चांगली होणार आहे व सर्व बांधकाम कामगार किंवा तुम्ही दुसरेही कोणते कामगार असाल तर त्याबद्दल तुमची दिवाळी बोनस मिळून तुमची दिवाळी चांगली होणार आहे. तर आता ही न्यूज आत्ताच आलेली आहे, फ्रेश न्यूज आहे, आजच सकाळी अपलोड झालेली आहे व मी लगेच व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर ही न्यूज आणलेली आहे. यामध्ये आहे बांधकाम कामगार दिवाळी बोनस. येथून मागे देखील या कामगारांना दिवाळी बोनस मिळत होता, पण तो फक्त तीन हजार किंवा पाच हजार या रूपात मिळत होता. पण या वर्षीपासून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अप्लाय करून दहा हजार रुपये दिवाळी बोनस प्रत्येक वर्षाला एका कामगाराला मिळणार आहे. एका घरामध्ये जर दोन ते तीन कामगार असतील तर त्यांना देखील हे दहा दहा हजार कसे मिळणार ते देखील मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर कुठलाही वेळ न घालवता वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. आता यामध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारने काय केलं आहे, इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे जे आपलं, त्यामध्ये कामगारांच्या भविष्यासाठी विविध योजना राबवतात. म्हणजेच तुम्हाला आतापर्यंत माहिती असेल की बांधकाम कामगारांसाठी खूप साऱ्या योजना आहेत, ज्यामध्ये पेटी वाटप आहे, म्हणजेच त्यांची सेफ्टी किट वाटप आहे. त्यानंतर जो भांड्यांचा संच आहे ते भांडी देखील वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. आशा करतो तुम्हा सर्वांना मिळाले असतील. जर मिळाले नसतील तर नक्कीच तुमच्या बांधकाम कामगाराच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तो भांडी सेट घ्या, त्याचा अर्ज करा आणि तो भांडी सेट घ्या. त्यानंतर खूप सारे क्लेम्स आलेले आहेत. जर तुमचे मुलं किंवा मुली उच्च शिक्षण घेत असतील तर त्यांच्यासाठी देखील खूप साऱ्या योजना आलेल्या आहेत, स्कॉलरशिप आलेल्या आहेत व लहान शिक्षण घेत असतील तरीही त्यांच्यासाठी योजना आणि स्कॉलरशिप आलेल्या आहेत. त्यानंतर तुमचा दवाखान्याचा खर्च, एम एस सी I टीचा खर्च या सर्वांच्या योजना व्यवस्थितरित्या यामध्ये नमूद झालेल्या आहेत व ॲड केलेल्या आहेत. जर तुम्ही यामधील सर्व योजनांचा लाभ घेतला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही आतापर्यंत या बांधकाम कामगार योजनेअंतर्गतच्या कोणत्या कोणत्या योजनांचा लाभ घेतलेला आहे, की जेणेकरून मला देखील कळेल की आपले व्ह्युअर्स कोणत्या कोणत्या योजनांचा लाभ घेत आहेत व त्यांना आपण कसे व्हिडिओ पोहोचवले पाहिजे. तर यामध्ये अजून काय दिलेलं आहे आपल्या सरकारने की कामगारांना कमीत कमी दहा हजार रुपये बोनस द्यावा अशी मागणी आपल्या कामगारांमार्फत केली जाते. अशी म्हणजे आपले कामगार करतात आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने देखील ही मागणी केलेली आहे आपल्या सरकारशी आणि नक्कीच तुम्हाला हे बोनस मिळणार आहे. सर्वप्रथम आपण या बोनसचे उद्दिष्ट जाणून घेऊया की कारण हा बोनस का वाटप होत आहे. त्या सर्वांना तर पगार मिळतोच, पण बोनस का द्यायची गरज आहे? त्यांना त्यांच्या कामावरती बोनस मिळेल, पण त्यांना सरकार का बोनस द्यावं व कशासाठी द्यावं याबद्दलचे आपण उद्दिष्ट जाणून घेऊया. आता यामध्ये पहिलं उद्दिष्ट काय आहे, कामगार तसेच त्यांच्या कुटुंबांचा दिवाळी सण आनंददायी व्हावा म्हणून.
आता तुम्हाला माहिती असेल की काय होत असते, बांधकाम कामगाराच्या कामगारांना कमी पगार असल्यामुळे त्यांना खूप साऱ्या प्रॉब्लेम्स या पाहावे लागतात व त्यांना त्यांचा व्यवस्थितरित्या जो मोहताज आहे म्हणजे त्यांना त्यांचं जे दिवाळी आहे ते व्यवस्थितरित्या साजरी करता येत नाही. त्यानंतर त्या कामगारांना पाच ते दहा हजार रुपयांचा बोनस दिला जात असतो. इथून मागे तीन किंवा पाच हजार रुपयाचा बोनस दिला जात होता, पण या वर्षीपासून दहा हजार रुपयांचा बोनस त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट हार्ड क्रेडिट किंवा डिपॉझिट करण्यात येत आहे. आता यासाठी पात्रता कोण आहे व काही अटी आहेत ते आपण सर्वप्रथम मी तुम्हाला समजून सांगतो. तुम्ही जर या अटींमध्ये बसत असाल तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ होणार आहे. आता यासाठी तुमचं वय अठरा ते साठच्या मध्ये असायला हवं व तुम्ही पंधरा वर्षापेक्षा जास्त किंवा पंधरा वर्ष असे महाराष्ट्राचे रहिवासी असायला हवे. ह्या दोन अटी झाल्या. आता तिसरी अट मी तुम्हाला समजून सांगतो की काय आहे. तुम्ही मागच्या बारा महिन्यामध्ये कमीत कमी नव्वद दिवस काम केलेलं असावं तरच तुम्हाला या बांधकाम कामगार योजनेबद्दलचा जो बोनस आहे तो मिळणार आहे. त्यानंतर पुढची अट काय होती ती तुम्हाला मी आता समजून सांगतो. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. जर तुम्ही युपी बिहार या राज्यातून आले असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. ही फक्त आपल्या महाराष्ट्रासाठीच ही आपली योजना लाभदायक धरणार आहे. त्यानंतर पुढची काय आहे, तो नोंदीत कामगार असावा व नोंदणी चालू असावी, म्हणजे तुमचं कार्ड हे रिन्यू केलेलं असावं आणि तुमची नोंदणी ही म्हणजे तुमचं सबस्क्रिप्शन संपलेलं नसावं. त्यानंतर कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असावा असणे हे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही बाहेरचे रहिवासी नसावे, तुमचे वडील आजोबा पणजी हे सगळे महाराष्ट्रातच राहिलेले असावे. त्यानंतर पुढचा एक त्यांनी पॉईंट सांगितलेला आहे आपल्याला, मंडळाकडे नोंदणी जीवित असलेलं पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असेल. म्हणजे ज्या बांधकाम कामगाराचं तुम्ही कार्डवरती तुमचा बोनसला क्लेम करणार आहात त्या तुम्ही योजनेचा, त्यासाठी तो कामगार जिवंत असायला हवा. नाहीतर मागच्या वर्षी खूप साऱ्या अशा केसेस आलेल्या होत्या की मृत व्यक्तींच्या नावाखाली पैसे हे लुबाडले जात होते. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत मी तुम्हाला ते समजून सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला आणि हे खूप महत्त्वाचं आहे नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. जर ते प्रमाणपत्र असेल तरच तुम्हाला या जो क्लेम आहे त्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर कायमचा पत्ता पुरावा लागणार आहे, तुम्ही ज्या ठिकाणी कायम राहतात तो लागणार आहे. एक रजिस्टर ईमेल I D लागणार आहे. नंतर पुढील आहे आपला तो काय आहे, काम करत असलेल्या बांधकामचा पत्ता बी लागणार आहे, तुम्ही ज्या ठिकाणी काम करतात तो पत्ता लागणार आहे. त्यानंतर तुमचा नोंदणीचा जो अर्ज आहे, तुमच्याकडे तो गठ्ठा तयार झाला होता तो तुम्हाला मागे दिलेला असेल ते देखील तुम्हाला इथे तो दाखवायचा आहे, तो ठेवून न घेतला जाणार, फक्त बघितला जाणार आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज आकारातील तीन फोटो हे लागणार आहेत. तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे, तुमचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला असं एक काहीतरी लागणार आहे. आणि त्यानंतर पुढील एक थोडंसं महत्त्वाचं आहे ते तुम्ही व्यवस्थित ऐका. नियोक्ताच्या मागील वर्षातील नव्वद दिवस किंवा नव्वद दिवसापेक्षा जास्त काम केलेला इंजिनियर किंवा ठेकेदारचा सही आणि शिक्का तुम्ही जे नव्वद दिवसाचं हे काढताना सर्टिफिकेट तुम्हाला ते फॉर्मवरती मिळालं जातं. जर तुम्हाला मिळालं नसेल व ते कसं मिळवायचं तुम्ही मागचा माझा व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये मी तुम्हाला ते कसे डाउनलोड करायचे ते व्यवस्थितरित्या समजून सांगितलं आहे. त्यानंतर महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि हे ऑप्शनल आहे. आता खालच्या वस्तू ह्या म्हणजे जे लागणारे कागदपत्र आहेत ते ऑप्शनल आहे, ते मिळवण्याची काही गरज नाही. आता यामध्ये योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज करण्याची पद्धत कशी असणार आहे ते तुम्हाला मी समजून सांगतो.
कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. हा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही ही वेबसाईट क्रोमवरती ओपन करू शकता. पण सर्वांनी असं न करता तुमच्या ज्या तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता किंवा तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहता तिथे एजंटद्वारे किंवा तुम्ही जिथं जिथं मेन ऑफिस असतं त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. आणि हा अर्ज लवकरात लवकर चालू होणार आहे आणि हा नक्कीच सर्वांना याचा लाभ घ्यावा मला असं वाटतं. आणि ही अर्जाची जी योजना आहे ती लवकरात लवकर चालू होईल व तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील आणि याबद्दलच्या सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी ते तुमच्या मोबाईलवरती मिळून जातील. तर बंधू आणि भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढीच माहिती द्यायची होती आपल्या बांधकाम कामगार योजनेबद्दल.